केक हा ऑलमोस्ट सगळ्यांना आवडतो आणि तुमचा आवडता केक कोणता मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या आवडीचा केक म्हणजे चीज केक. हा केक शक्यतो बाहेर तुम्ही कुठल्याही दुकानामध्ये जा लगेच अवेलेबल नसतो, ऑर्डर देऊन घ्यावा लागतो आणि थोडासा महाग असतो. थोडासा म्हणजे केकच्या किमतीने दुप्पटच असतो आणि हा खाण्यासाठी एवढा अप्रतिम असतो की विचारायचंच नाही. आज आपण याची रेसिपी पाहणार आहोत घरीच आणि बिना अंड वापरता. तर खूप सोपी रेसिपी आहे म्हणू शकता आपण, म्हणजे म्हणू शकते, कारण खूप माझ्यासाठी तर इझी आहे, तुमच्यासाठी I hope easy असेल. तर काय करायचं, मिक्सरचं एक भांडं घ्यायचं. आता मीडियम साईजचं जे भांडं आहे, एकदम छोटं असतं, मीडियम असतं आणि मोठं असतं, तर त्यातला हा मीडियम साईजचं मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, म्हणजे मध्यम साईजचं. आणि त्याच्यात मी घातलेले आहेत बिस्कॉफचे बिस्किट्स. बिस्किट कुठलेही घालू शकता, कुठल्या पण म्हणजे तुम्हाला जे आवडतील ते बिस्किट घालू शकता. जर विकायचं असेल तर बिस्कॉफ म्हणजे बिस्कॉफचा केक असतो, ब्लूबेरी असतो, ब्लॅकबेरी असतो, त्याचबरोबर chocolate cheese cake, normal cheese cake, त्यानुसार बिस्किटं घालायची. तर इथं मला बिस्कॉफच्या बिस्किटांमध्ये जरा जास्तच दालचिनीचा फ्लेवर असतो, म्हणून मी इथं दुसरे पण बिस्किट घातलेले, डायजेस्टेड बिस्किट. आणि त्याचबरोबर मी 2 चमचे तूप घातले. तूप शक्यतो नाही घालायचं, म्हणजे घातलं तरी चालतं, घरीच बनवते मी. विकायचं जर असेल तर बटर वापरा नक्कीच, आणि मध नसेल घालायचा तर बटरची जी क्वांटिटी आहे ती जास्त लागेल. तर मी 2 चमचे तूप आणि 2 चमचे मध घातलाय. जर मध नसेल घालायचं तर काय करायचं, 3 ते 4 चमचे बटर घालायचं आणि छान मिक्सरवरती अशा प्रकारे फिरवून घ्यायचं. तर हे बघा, आता काय करायचं, एक केक टीन घ्यायचा आणि त्याला फॉईल पेपर लावायचा. फॉईल पेपर हा नक्की लावायचा, कारण आपण याच्यामध्ये बटर घालतो किंवा तूप घालतो, नंतर क्रीम चीजमध्ये पण खूप सारं बटर असतं, त्यामुळं आपल्याला फॉईल पेपर लावणं गरजेचं आहे, कारण याला आपल्याला नंतर वाफवून घ्यायचं आहे, मग ते बटर वगैरे बाहेर येऊ शकतं म्हणून. आणि नंतर केक टीनमध्ये टाकलं ना तर अशा प्रकारे स्प्रेड करायचं. एक फुलपात्र घ्यायचं किंवा कुठलंही भांडं घ्या आणि अशा प्रकारे छान असं दाबून बसलं पाहिजे घट्टसर त्याला. आणि असं छान म्हणजे बटर वगैरे जास्त टाकलं ना तर खूप इझी जातं. मी थोडंसं कमी टाकलं होतं तूप, त्यामुळं थोडंसं असं पडत होतं, पण जर जास्त वापरलं तर एकदम मस्त असा लेअर तयार होतो. पहिला लेअर तर केकचा आपला बनवून झालेला आहे, त्याला मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे. किती वेळ ठेवायचं तर हे बॅटर आपण पुढचं बनवतोय ना, म्हणजे क्रीम चीजचं, तोपर्यंत मी याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आणि 7 ते 8 मिनटं तुम्ही ठेवू शकता जर जास्त वेळ ठेवायचं असेल तर, कारण आपल्याला सेट होऊन द्यायचं, बटर किंवा तूप छान असं घट्टसर होईपर्यंत ते सेट झालं पाहिजे. आता इथं एका भांड्यामध्ये मी ही क्रीम चीज घेतले, मी 300 ग्रॅम घेतले. तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट जर सांगायचं म्हटलं तर 400 ग्रॅम क्रीम चीज असेल आपलं तर 200 ग्रॅम आपल्याला कंडेन्स मिल्क लागेल. तर हे बघा, हे 200 ग्रॅमचं कॅन आहे. तर इथं मी 300च ग्रॅम घेतलं आहे क्रीम चीज, म्हणून मी थोडंसं कमी घातलं आहे याच्यामध्ये, म्हणजे पूर्ण कॅन अख्खा नाही घातला. जर 400 ग्रॅम असेल तर पूर्ण कॅन आपल्याला लागेल. त्याचबरोबर मी 1 चमचा भरून व्हॅनिला इसेन्स घातला आहे, 3/4 कप व्हिपिंग क्रीम, त्याचबरोबर 2 टेबलस्पून इथं मी कॉर्नफ्लॉवर घातले. तर व्हिपिंग क्रीम किती, 400 ग्रॅम जर क्रीम चीज असेल तर व्हिपिंग क्रीम आपल्याला अर्धा कप लागेल. आणि याला छान असं बीट करून घ्यायचं. तर मस्त असं हे छान आपलं बीट करून झालेलं आहे ऑलमोस्ट. हे बघा, अशा म्हणजे अशा ह्याच्यापर्यंत बीट करून घ्यायचं आणि याला जास्त पण असं मिक्स नाही करायचं, नाहीतर काय होतं आपलं पनीर वगैरे कसं होतं त्याप्रमाणे ते फाटतं, त्यामुळे जास्त पण नाही करायचं. अशा प्रकारे झालं पाहिजे, एकदम स्मूथ मऊसर झालेलं आहे. आता काय करूयात, जो केक चा पहिला बेस बनवला होता आपण बिस्किटांचा, त्याच्यावरती जे हे बॅटर आहे ते ओतून घ्यायचं. खूप सोपं आहे हे. याच्यामध्ये खूप लोक अंडी पण वापरतात, पण मी कुठलाच केक अंड्याचा बनवत नाही, म्हणून मी याच्यामध्ये कधी अंडा वापरलेलं नाही. आणि चीज केक आमच्या घरात म्हणजे असा प्लेनच चीज केक आवडतो, म्हणून मी चीज केकचे खूप सारे व्हरायटी बनवत असते सारखे. तर तुम्हाला चीज केकच्या रेसिपी पाहायला आवडतील का कमेंट करून नक्कीच सांगा. तर हे सगळं बॅटर मी याच्यामध्ये घातलेलं आहे. जर तुमच्याकडं केक टीन नसेल तर कुठलंही भांडं घेऊ शकता, फक्त त्याच्याखाली फॉईल पेपर किंवा बेकिंग जो आपला इकोबेकचा पेपर असतो ना तो लावायला काय विसरू नका. आणि हां, हे बघा, मायक्रोवेव्ह मी अगोदरच प्रीहीट केला होता, त्याच्यात पाणीही गरम करून ठेवलं होतं एका प्लेटमध्ये. जर मायक्रोवेव्ह नसेल तर काय करायचं, गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं, त्याच्यावर एक स्टँड ठेवायचा आणि जसं आपण केक बेक करतो अगदी त्याचप्रमाणे बेक करून घ्यायचं. तर इथं मी 20 मिनिटाचं लावलेलं आहे, पण काय झालं होतं माहिती आहे का, खरं सांगायचं तर हा केक आहे ना म्हणजे थोडासा वरतून जळाला. मला असं वाटलं की 20 मिनिटात परफेक्ट ही होईल, पण यावेळेस मी विसरले की क्रीम चीज हे कमी होतं, म्हणून कमी टेम्परेचरवरती मी चीज केक बेक करायला पाहिजे होता आणि मी दुसऱ्या कामात होते, त्यामुळं थोडासा असा वरतून थोडासा किंचित जळालेला आहे. आणि नंतर मी काय केलं, याला फ्रीजमध्ये सेट केलं. हा रात्रीचा बनवला होता, मग रात्रभर मी फ्रीजमध्ये ठेवला आणि हे दुसऱ्या दिवशी बघा हा चीज केक आपला मस्त तयार झालेला आहे. जर जास्त क्वांटिटीत बनवला तर ऑफकोर्स खूप सुंदर असा चीज केक होतो. आणि चीज केकवरती फिलिंग टाकतात, जास्त असं काही डेकोरेशन नसतं. म्हणजे जर तुम्हाला जसं की मी सांगितलं की वेगवेगळ्या फ्लेवरचं जर पाहिजे असेल तर तुम्ही याच्यावरती चॉकलेट मेल्ट करून टाकू शकता. त्याचबरोबर ब्लूबेरी असेल तर ती त्याचा म्हणजे जॅम टाकू शकता, बिस्कॉपचं स्प्रेड असेल तर ते टाकू शकता. माझ्याकडे विपिंग क्रीम शिल्लक राहिली होती, काल माझ्याकडे केकची ऑर्डर आली होती तर त्यातली ही शिल्लक राहिली होती. मला वाटलं पुरते की नाही म्हणून मी अशा प्रकारे फक्त फ्लावर्स काढायचा प्रयत्न केला आणि असं पण मला लगेच कापायचं आणि खायचं आहे, त्यामुळं म्हटलं की ठीक आहे जेवढी असेल तेवढी लावून घेऊयात फक्त सुंदर दिसण्यासाठी ऑफकोर्स, पण असाच हा चीज केक खाल्ला जातो. तर मस्त असा हा चीज केक बनलेला आहे. बघा तुम्हाला मी कट पण करून दाखवते, एकदम मस्त असा कट पण झालेला आहे. बाहेर जर खायला गेलात तुम्ही तर 180 ते 200 रुपयांपर्यंत याची पेस्ट्री मिळते फक्त. जो आपला आईस केक कधी कधी बाहेर मिळतो तेवढ्याची पेस्ट्री असते, कारण चीज म्हणजे क्रीम चीज वगैरे वापरलं जातं आणि क्रीम चीज हे महाग असतं थोडंसं म्हणून. तर बघा कसला मस्त झाला आहे हा, एक नंबर स्लाईस पण खूप छान असा कट झालेला आहे याचा. म्हणजे जो बिस्किटात आपण बटर टाकलं होतं म्हणून मला पहिल्यांदा भीती वाटत होती की याचा लेअर वगैरे खाली व्यवस्थित बसतोय की नाही, पण खूप छान असं झालं आहे. आता याच्यावरती मी टाकणार आहे व्हाईट चॉकलेट. तर तुम्ही काय म्हणतात त्याला, तुम्हाला जे फ्लेवर आवडतो ते टाकू शकता. स्ट्रॉबेरी, आता स्ट्रॉबेरीचं सीझन आहे तर नक्कीच स्ट्रॉबेरीचं पण तुम्ही चीज केक बनवू शकता वरतून असं, आणि कुठल्याही म्हणजे फ्लेवर याच्यावरती टाकून तुम्ही हा चीज केक एन्जॉय करू शकता. तर मी कट पण करून दाखवते तुम्हाला. तर बघा याचा जो असा कट करताना एकदम व्यवस्थित जसं आपण बाहेर खातो ना त्याचप्रमाणे हा कट झालेला आहे आणि सेम तसा बनलेला आहे. तर नक्की नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अजून काही गोष्टी जर समजल्या नसतील तर त्याही कमेंट करून सांगा. आणि हां, जर रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूयात, तोपर्यंत तुम्हीही बनवा, मस्त खा आणि एन्जॉय करा. तर हा तर म्हणजे हा केक तर मी खाऊन घेते. अख्खी पेस्ट्री अशी झाली होती मला की कधी खाते, आणि बाकीचा जो आहे त्याच्यावरती थोडंसं स्प्रिंकल्स वगैरे लावून ठेवले थोडंसं छान दिसण्यासाठी. बरं, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. परत भेटूया, तोपर्यंत बाय, एन्जॉय.